नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 16 डिसेंबर 2024, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात? तर आज थंडीचा परिणाम काही भाजीपाल्यांच्या दरावरती पाहायला मिळतो काही आपण पाहणार आहोत. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. या ठिकाणी आज मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ थोडीशी पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ आज मार्केटमध्ये थोडीफार वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये थोडासा आज बदल पाहायला मिळते. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आल्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत कवळ्या आल्यासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, थोडेसे आल्याची आवक जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आल्यासाठी पाहायला मिळते. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पालकसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पालकचे दर जे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. शेपूची आवक या ठिकाणी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूसाठी 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर मेथीसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोथिंबीरसाठी 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते हलक्या क्वालिटीच्या कोथिंबीरसाठी सुधारलेले पाहायला मिळतात.
हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापासून हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून वांग्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार वांग्यांच्या दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. कोळ्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कोळ्यासाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कोळ्याचे दर जे आहे ते 5 रुपयापासून देखील आपल्याला पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कोळ्याच्या दरावरती झालेला पाहायला मिळतो. डबल बीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल बीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून डबल बीसाठी दर पाहायला मिळतो. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील राजमाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. काळ्या गावड्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या गावड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून काळ्या गावड्याचे दर पाहायला होतात. पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डांगरचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. चवळची शेंगाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळच्या शेंगासाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून चवळच्या शेंगाचे दर पाहायला मिळतात.
पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून ते जास्तीत जास्त 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर गाजरसाठी पाहायला मिळतो. क्वालिटीनुसार गाजरचे दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फाफडासाठी 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. शेवग्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेवग्या शेंगासाठी साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर क्वालिटी चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. तर बिटाची आवक वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण हळूहळू पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून काकडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी काकडीला देखील या ठिकाणी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 दिवसापासून मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. तर वेगवेगळ्या साईजमध्ये क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या दुधी भोपळ्यासाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दुधी भोपळ्याच्या दरामध्ये देखील आपल्याला 2 ते 3 दिवसापासून बदल झालेला पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.